नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आशिष आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण भारताचा भूगोल या विषयावरती दहा अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर आपले दहापैकी किती प्रश्न योग्य येत आहेत ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपला पहिला प्रश्न आहे, भारताच्या शेजारी राष्ट्रांची संख्या किती आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सात. भारताच्या शेजारी सात राष्ट्रे लागून आहेत. तर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या सीमा या दोन देशांना लागून आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मिझोराम. मिझोराम या राज्याच्या सीमा दोन देशांना लागून आहेत आणि ते दोन देश, एक आहे नेपाळ आणि दुसरा आहे चायना. तर चला आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. तर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ जास्त आहे? तर या विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राजस्थान. राजस्थान या राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे. चल चला जाऊया आपण पुढील प्रश्नाकडे. तर पुढील प्रश्न आहे, सौराष्ट्र व अरुणाचल प्रदेश यातील स्थानिक वेळेत किती तासांचा फरक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दोन तासांचा. तर सौराष्ट्र जे गुजरातमध्ये आहे आणि अरुणाचल प्रदेश यांच्यातील स्थानिक वेळेमध्ये दोन तासाचा फरक आहे. तर चला आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या रेखावृत्तानुसार भारताची प्रमाणवेळ निश्चित करण्यात आली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे साडे ब्याऐंशी डिग्री, म्हणजे ब्याऐंशी पॉईंट तीस पूर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तर आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, वर्षातील सर्वात मोठा दिवस दिवसाचा कालावधी किती असतो? या ठिकाणी दिवसाचा कालावधी विचारलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तेरा तास तेरा मिनिटे हा वर्षातील सर्वात मोठ्या दिवसाचा कालावधी असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या तारखांना दिवस व रात्र समसमान बारा तासाचे असतात असं विचारले आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बावीस मार्च व बावीस सप्टेंबर या दिवशी बारा बारा तासाचे दिवस व रात्र असतात. तर आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या दोन देशातील सीमारेषा ही मॅकमोहन रेषा म्हणून ओळखली जाते? तर या ठिकाणी मॅकमोहन उत्तर विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारत आणि चीन. तर विद्यार्थी मित्रांनो, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे जे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे भारत आणि चीन या दोन देशांदरम्यान मॅकमोहन रेषा आहे. आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. तर पुढील प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत हा जगातील टिंबटिंब क्रमांकाचा देश आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्र-, प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारत हा सात क्रमांकाचा, जगातील सातव्या क्रमांकाचा देश आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा. हे तुम्हाला माहित होतं का नव्हतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे.
तर आजच्या दिवसातील शेवटचा प्रश्न आहे, भारताला एकूण समुद्र किनारा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थोडा प्रश्न चुकीचा झालेला आहे. तर प्रश्न असा होता की भारताला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सात हजार पाचशे सतरा किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा भारताला लाभलेला आहे. तर आजच्यासाठी आपण इथेच थांबूया. भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला इतर कोणत्या विषयाचे प्रश्न जर घ्यायचे असतील तर ते देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण याच्यावरती नक्की विचार पुढील व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करू आणि तुमचे दहापैकी किती बरोबर आले हे देखील आम्हाला कळवा. तर आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन दिवशी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.